जीवनात आरोग्य, नेतृत्व आणि आत्मविश्वासाशी संबंधित समस्या असतील, करिअरमध्ये किंवा जॉबच्या ठिकाणी खूप कष्ट, प्रामाणिक काम करून ही अपेक्षित फळ मिळत नसेल तर त्यावर सूर्य गायत्री मंत्राचे दररोज पठण श्रवण हा खरंच खूप प्रभावी उपाय आहे. सूर्यदेव हे आत्मा, आत्मविश्वास आणि पितृत्वाचे प्रतीक आहेत. या मंत्राच्या नित्य जपाने मानसिक स्पष्टता, एकाग्रता आणि सकारात्मकता वाढते. आत्मविश्वास बळकट होतो. हृदयाचं आरोग्य आणि दृष्टी सुधारण्यास मदत होते. करिअरमध्ये नेतृत्व क्षमता वाढते. म्हणून जसे शक्य होईल तसे या मंत्राचा जप दररोज नक्की करा. येणाऱ्या नवीन वर्षभरात अपेक्षेपेक्षा खूप मोठं यश मिळेल. कामाच्या ठिकाणी येणारे अडथळे दूर होतील. समाजात प्रसिद्धी, नाव आणि ओळख मिळवण्यास मदत होईल. वडील आणि वडीलधाऱ्या व्यक्तीशी संबंध सुधारतील. ओम आदित्याय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो सूर्य प्रचोदयात्.